तर नमस्कार मंडळी, आज काहीतरी वेगळं. तर हे आहेत गड्डे, हे गड्डे तोंडल्याचे आहेत. हे एकदा लावलं की परत नंतर ना हे वरचा वेल आहे ना, हा मोठाच होतो, परत हा वेल जळून जातो, हे गड्डा हा असाच राहतो. हे एकदा लावलं की किती दिवस काय टेन्शन नाही. <laughs> ज्यावेळेस आपण उकरून काढून टाकेन त्यावेळेस जाणार ते. आणि तोंडलं तुम्हाला तर माहिती आहे, तोंडलं आयुर्वेदिक, तोंड आलं वगैरे तर तोंडलं खातात, तोंडल्याची भाजी बी चांगली होते. त्यामुळे आता आपण ही मित्राच्या घरनं आणले, ते आता आपल्या इथं लावून टाकायचं. चला लावू. तर आता लावताना हे वरती ठेवायचं, ह्याच्यातून कोंब येतात, ह्याच्यातून कोंब बाहेर निघतात, त्यामुळे हे वरती ठेवायचं, असं लावून टाक. जरा इथे जरा जास्त हे असं बाहेर ठेवायचं. आता हे नाही येणार, पण याच्यातून कोंब बाहेर येणार. असं पाणी सोडून घेतलंय गड्ड्यांना, आता येतील हे. इथं एक इथं लावलंय, इथं एक लावलं. तर ह्या गड्ड्यातनं एकदा कोंब बाहेर आला, वेल आला की तो वेल त्याला भरपूर तोंडली लागतात भरपूर, आणि ह्याला काय औषध वगैरे मारायची गरज नाही. त्यामुळं जर त्या वर्षी एकदा ती वेल जळला की दुसरा वेल ह्यातनं बाहेर निघतो. त्यामुळं एकदा हा लावा आणि आपल्या घरापाशी एकच लावा, एकच एक जरी लावला ना तरी किती पाहिजे तेवढी तोंडली खायला मिळते आणि भाजी पण होते. चला ओके बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.